नमस्कार मित्रांनो, ग्रामीण भागातील विजेची समस्या सोडवून त्यांना उत्पन्नाचे साधन उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने केंद्र शासनाने प्रधानमंत्री सूर्यघर योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत सोलार पॅनल व इतर यंत्रणा बसवण्यासाठी केंद्र शासनामार्फत काही प्रमाणात अनुदान दिले जाणार आहे. यामुळे नागरिकांना 300 युनिटपर्यंत वीज मोफत उपलब्ध होणार आहे. सद्यस्थितीत दगड कोळशाचा वापर करून वीजनिर्मिती केली जाते. मात्र जमिनीतील कोळशाचा साठा एक ना एक दिवस संपणारच आहे. तसेच कोळसा जळाल्यामुळे मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत असल्याने पर्यावरणाचा समतोल बिघडत चाललेला आहे. भारत हा समशीतोष्ण कटिबंधात येणारा देश आहे. देशात मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश उपलब्ध होतो. यातून वीजनिर्मिती केल्यास पर्यावरणाचा होणारा ऱ्हास थांबवण्यात मदत होणार आहे. मात्र सौर ऊर्जेवर वीजनिर्मिती करणे ही खर्चिक बाब असल्याने केंद्र शासन अनुदान देणार आहे. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री सूर्यघर योजनेमुळे शासनाचा ताण कमी होणार असून यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास रोखण्यास मदत होईल. म्हणजेच पर्यावरणास काहीही इजा होणार नाही. दुर्गम ठिकाणी तर ही योजना ग्रामस्थांसाठी नवसंजीवनी ठरणार आहे. तर काय आहे प्रधानमंत्री सूर्यघर मुफ्त बिजली योजना ते बघू मित्रांनो. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी 15 फेब्रुवारी रोजी या योजनेचा शुभारंभ केला. नागरिकांना त्यांच्या घरावर सौर ऊर्जा निर्मिती प्लेट बसवण्यासाठी केंद्र शासन अनुदान उपलब्ध करून देणार आहे. ग्रामीण भागात जमिनीवर अशा प्रकारच्या प्लेट उभारता येतील, यातून विजेची निर्मिती होणार आहे. तर कोणाला लाभ मिळणार आहे ते बघू मित्रांनो. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी PM Surya Ghar या वेबसाईटवर जाऊन रजिस्ट्रेशन करावे लागेल. त्यानंतर जागेची पाहणी केली जाईल व सौर प्लेट उपलब्ध होतील. तर याचा निकष काय आहे ते बघू मित्रांनो. पर्याप्त जागा उपलब्ध असल्यास व संबंधित व्यक्तीने अर्ज केल्यास त्याला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. मात्र अनुदानाची मर्यादा जास्तीत जास्त 78,000 रुपये ठरविण्यात आलेली होती आणि आहे. बहुतांश गावे जंगलाने व्यापलेली आहेत. या गावामध्ये वीज पुरवठ्याची समस्या अतिशय गंभीर आहे. थोडाही वादळ वारा झाला तरी वीज पुरवठा खंडित होतो. त्यामुळे सोलारच्या माध्यमातून वीज निर्मिती झाल्यास महावितरणाच्या विजेची किमान दिवसा तरी गरज पडणार नाही. यामुळे नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावे असे आवाहन महावितरणाच्या अधिकाऱ्यांनी केलेले आहे. अधिक माहितीसाठी जवळच्या महावितरण कार्यालयाशी संपर्क साधावा. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.